15 फेब्रुवारीला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा पहिल्यांदाच राजेश्वर नगरी अकोला दौऱ्यावर येत आहेत. यावेळी ते नारी शक्ती मेळाव्यामध्ये हजेरी लावणार आहेत. यासोबतच पश्चिम विदर्भातील भाजपा कार्यकर्त्यांशी संवाद साधणार आहेत, अशी माहिती अकोला भाजपाच्या वतीने देण्यात आली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचा अकोला दौरा पाहता पश्चिम विदर्भातील भाजपा कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून देशाचे गृहमंत्री अमित शहा अकोल्यात येण्याची ही पहिलीच वेळ ठरणार आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष कामाला लागला असून 2024ची लोकसभा निवडणूक पाहता केंद्रीय गृहमंत्री व सहकार मंत्री अमित शहा यांचा दौरा महत्त्वपूर्ण ठरण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या माध्यमातून अकोला लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला अधिक मजबूत करण्यासाठी ही रणनीती असण्याची शक्यता व्यक्त केली जात असून 15 फेब्रुवारी रोजी अमित शहा पश्चिम विदर्भाचा दौरा करणार आहेत. अकोला दौऱ्यादरम्यान भाजपा कार्यकर्त्यांना काय कानमंत्र देतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.